हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. लंबोदरम पंचम च षष्ठम विकटमेव च सप्तम विघ्न राजेंद्रम च धूम्रवर्णम तथाष्टकम. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार तत्व ऐकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी निमित्त काही महत्वाची अशी माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आज सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. शके एकोणावीसशे पंचेचाळीस, शोभन नाम संवत्सर, उत्तरायण, हेमंत ऋतू, पौष मास आणि कृष्ण पक्ष. मुंबई विभागात मित्रांनो चंद्रोदय रात्री एकवीस वाजून तीस मिनिटांनी. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता आपणास मात्र श्री गणेश दर्शन घरी दारी कोठेही घेऊन श्री गणेश मंत्राचा जप माळेविना करा. चंद्रोदयापर्यंत उपवास अवश्य करा मित्रांनो. ही खबरदारी एवढी आपल्याला घ्यायची आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात रविवारी पहाटे सहा वाजून अकरा मिनिटांपासून होत आहे, तर समाप्ती मंगळवारी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी होत आहे. मित्रांनो, आपल्या घरच्या देवघरात श्री गणेशाचा केवळ फोटो असता वा श्री गणेश अं, मूर्ती नियम बाह्य असतात, शास्त्र मान्य नसतात वा श्री गणेश मूर्तीवर विधिवत श्री गणपती अथर्ववेदाचा अभिषेक होत नसतात व आपण विधिवत जानवे धारण केले नसतात आपल्या जवळच्या जागृत मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. या संकष्टीला अभिषेकयुक्त सेवेत आपण भाग घेऊ शकता. यासाठी आपणास मंदिराच्या वेळेनुसार तेथे हजर राहावे हे मात्र खरे आहे. आणि जमल्यास आपल्या सोबत जमेल तेवढे आवश्यक पूजा साहित्य, तीळ तिळाची बाटली तीळ तिळाची बाटली, गायतूप, कापसाच्या मोठ्या वाती, ओला धूप, त्रिफळ, फुलांचा हार, गोड ऋतुफळे, एकवीस मोदक, एकवीस दुर्वांची जोडी इत्यादी किंवा या साहित्या इत्यादी मंदिरातल्या दानपेटीत काहीतरी योग्य रक्कम.
मंदिरात श्री गणेश मूर्तीची पंचोपचार पूजा भक्तांच्या गर्दीमुळे स्वतःला जमत असल्यास करा किंवा नुसतेच मनोभाव गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन सोबत आणलेले पूजा साहित्य बाप्पाला अर्पण करा मित्रांनो, किंवा तिथल्या पुजाऱ्याच्या हवाले करा. श्री गणेशाला एक प्रदक्षिणा घ्या, श्रद्धेने तीर्थप्रसाद घ्या. श्री गणेश भक्तांना देण्यासारखा काही प्रसाद आपण आणला असेल तर तोही त्यांना द्या मित्रांनो. यानंतर जागा असेल तिथे खाली आसनावर बसून श्री गणेश स्तोत्राचा पाठ करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना दहा मिनिटे करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात, किंवा मग ओम गण गणपते नमः हा मंत्र जप पाच मिनिटे करा. मंदिराबाहेर पडताना परत एकदा बाप्पाचे दर्शन घ्या. पूजेत काही चुकभूल झाली असेल तर क्षमा याचना करा आणि मंदिराबाहेर अशा प्रकारे श्री गणेशाचे संकष्टी चतुर्थी निमित्त विधिवत दर्शन घ्या मित्रांनो आणि पुण्य आपल्या नावे जमा करा. जर आपण श्री गणेश बाप्पाला काही मागितले नसेल तर, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्त जो व्हिडिओ आहे तो याच ठिकाणी संपत. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य लिहा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महा.